नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल चैत्र पौर्णिमेनिमित्त येडेश्वरी देवीच्या मंदिरावर संध्याकाळी येडेश्वरी देवीचा छबिन्याची मिरवणूक पार पडली आणि रात्रभर आराध्याच्या गाण्याने आसमंत दुमदुमून टाकला होता. आज यात्रेतील महत्त्वाचा असा चुनखडी म्हणजे चुना वेचण्याचा विधी पार पडणार आहे आणि या विधीला सालाबादप्रमाणे आजही लाखोंच्या संख्येनं भाविक येरमाळ्यात दाखल झालेले आहेत, होत आहे. <clears throat> काल सकाळपासूनच भाविकांनी येरमाळा येथे येण्यास सुरुवात केली. मग मिळेल तेथे सावलीच्या जागेत आपला पसारा हे करून त्यांनी तेथेच मुक्काम केला. अनेकांनी आपल्याबरोबर आणलेल्या शिध्याच्या भाकरी, पिठलं, ठेचा, विविध भाज्या करून आपले जेवण वगैरे उरकून आज सकाळपर्यंतची ती वाट पाहत होते. आज सकाळी गावात तर रस्त्यावर पाऊल ठेवायला जागा नाही आणि येडेश्वरी मंदिर ते गावापर्यंतचा रस्ता अगदी दुथडी भरून वाहत आहे असं चित्र आहे. सर्वत्र माणसंच माणसं दिसून येत आहे. माणसांनी येरमाळा परिसर फुलून गेल्याचं चित्र आहे. आज सकाळी <clears throat> देवीची नित्यपूजा वगैरे पार पडली असून आता थोड्याच वेळात म्हणजे साधारण 8च्या दरम्यान पालखी मंदिरातून अमराई <clears throat> मैदानाकडे कूच करेल. <clears throat> पालखी मंदिरातून निघाल्यानंतर विसाव्याला थोडा वेळ थांबेल, त्यानंतर कवड्याच्या आंब्यापाशी थोडा वेळ थांबेल, त्यानंतर ढाशीवर आल्यानंतर तिथं थोडा वेळ ती थांबेल, परत गावातील एशीमध्ये ती थोडी थांबेल आणि मग वाणीगल्ली मार्गे रोकडोबा मारुती मंदिरापासून ती चुनखडीच्या मैदानावर, चुनावेचनाच्या मैदानावर पोहोचेल. तिथं काही काळ पालखी तिथे थांबेल, तिथं आरती होईल. लोक भाविक त्या मैदानात जो एरवी दिसत नाही पण नेमका आज असंख्य असे चुन्याचे खडे तिथं दिसतात. मग ते त्यातील 5 चुन्याचे खडे वेचून भाविक पालखीवर टाकतील किंवा जिथं पालखी तिथं ठेवली जाते त्या ह्याच्यावर टाकतात.
आणि मग तिथून पालखी अमराईकडे प्रस्थान करेल. अमराईतील दरवर्षी ज्या जागी पालखी ठेवली जाते तिथं पालखी प्रतिष्ठापना करतात, तिथं आजपासून पालखी 5 दिवस तिथंच राहील. <clears throat> यात्रेच्या जो आमराईचं मैदान आहे ते मैदानात पण विविध <clears throat> पाळणे, <clears throat> विविध प्रकारची दुकानं वगैरे लागलेली आहे. खास करून ही यात्रेचं पूर्वीच्या काळापासून महत्त्व, शेती कामासाठी लागणारी अवजारं, शेतीत राबणाऱ्या बैलांसाठी लागणारी कासरा, म्होरक्या, चंगाळ्या वगैरे असं अशा प्रकारची विक्रीची दुकानं पण इथं असतात. आणि मग आसपासच्या परिसरातील लोक आपल्या शेतीच्या कामासाठी लागणारी अवजारं इथं खरेदी करतात. आता ट्रॅक्टरचा जमाना आला आहे, त्यामुळं तेवढी काही दुकानाची पण संख्या नसते आणि खरेदीदार पण तेवढे नसतात, असं या ह्याच्यात व्यापार करणाऱ्यांचं म्हणणं आहे. यात्रेच्या निमित्त येणाऱ्या लाखो भाविकांना पाण्याची अडचण येऊ नये म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोफत जागोजागी पानपोईची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी <clears throat> योग्य ते सहकार्य केलं असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल पवार आणि इतर गावातील शिवसैनिक जातीनं लक्ष देऊन भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहे. आज 10:15 ते 10:30च्या दरम्यान ज्यावेळेस पालखी रोकडोबा हनुमान मंदिरापासून पुढं चुनखडीच्या रानाकडे वाटचाल करत असेल त्यावेळेस पालखीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. गेल्या 4-5 वर्षापासून तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे पुष्पवृष्टीचं प्रयोजन करत असतात, अशी माहिती <clears throat> माजी पंचायत समिती सभापती, माजी जिल्हा सहकारी बँक संचालक विकास बारकुल आणि उपसरपंच गणेश बारकुल यांनी दिली आहे. यात्रेच्या काळात कडक असा पोलीस बंदोबस्त पोलीस प्रशासनानं लावला असून जागोजागी CCTV पण बसवण्यात आले आहे. त्यामुळे साहजिकच या यात्रेत चोरीमारीच्या घटनांना थोडा आळा बसण्याची शक्यता आहे. आता थोड्याच वेळात पालखी मंदिराहून निघणार आहे.
खामगाव, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील शाहू पाटोळे यांनी काल चेन्नईत पण आपल्या धाराशिव जिल्ह्याचा झेंडा फडकवला आहे. चेन्नई येथे कालपासून सुरू झालेल्या <clears throat> दलित फेस्ट लिस्ट फेस्टमध्ये शाहू पाटोळे यांनाही त्या फेस्टचे संयोजक प्राध्यापक रणजित यांनी आमंत्रित केलेलं आहे. काल शाहू पाटोळेंची त्या लिटफेस्टच्या व्यासपीठावर अनुपमा चंद्रशेखर यांनी मुलाखत घेतली आणि चक्क ही मुलाखत तमिळ प्रांतात पण मराठी भाषेतून झाली असं शाहू पाटोळे यांनी सांगितलं आहे. शाहू पाटोळे यांचं जे अन्न हे अपूर्ण ब्रह्म या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद भूषण कोरगावकर यांनी केला आहे. तो म्हणजे दलित किचन्स इन मराठवाडा या पुस्तकानं आता जगभर आपला डंका वाजवत आहे. या वर्षात शाहू पाटोळे हे पाचव्या फेस्टला आता चेन्नईत उपस्थित आहेत. त्यांनी यापूर्वी मुंबईतला पण लिट फेस्टला हजेरीला त्यांना आमंत्रित केलेलं होतं, जयपूरच्याही केलं होतं, दिल्लीत पण केलं होतं, <clears throat> आणखी पुण्यातल्या पण त्याला हे होते आणि आता चेन्नईत त्यांना विशेष आमंत्रित करण्यात आलेलं आहे. कालच्या ह्या फेस्टच्या दरम्यान ज्येष्ठ विचारवंत लेखक Ramchandr guha यांचीही शाहू पाटोळे यांची भेट झाली, चर्चा झाली. शाहू पाटोळे यांनी त्यांना आपलं दलित किचन्स इन मराठवाडा हे पुस्तकही भेट दिलं. <clears throat> आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.